विटा पालिकेसाठी महाविकास आघाडीकडून चाचपणी सुरू, हालचाली गतिमान, सक्षम उमेदवारांचा शोध. आगामी विटा पालिकेच्या निवडणुकांसाठी तयारी म्हणून उमेदवार चाचपणीसाठी महाविकास आघाडी आणि समविचारी पक्षांची बैठक झाली आणि यात राज्यातील महायुती सरकारच्या सर्वच पक्षांविषयी जनतेत रोष आहे, त्यामुळे एकास एक पर्याय देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. निवडणुकीसाठी पालिकेच्या तयारीच्या दृष्टीने महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची बैठक येथील श्रेयस भवनमध्ये झाली. आपण महायुतीला ठोस पर्याय देऊ शकतो, त्या दृष्टीने निवडणुकीला सामोरे जाणार आहोत, असे काँग्रेसचे गजानन सुतार यांनी सांगितलेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख शिवाजी शिंदे, आम आदमी पक्षाचे विवेक भिंगारदेवे, रिपाई आठवले गटाचे नवनीत लोंढे, मनसेचे तालुका अध्यक्ष साजिद आगा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी म्हटलंय की महाविकास आघाडी आणि समविचारी पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात चांगली संधी आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर समविचारी पक्षांशी आघाडी करून सक्षम उमेदवार देणार आहोत. बहुजन आघाडीचे राजीव रणपिसे, बहुजन समाज पार्टीचे दिनकर वायदंडे, समाजवादी महासंघ संघटनेचे गणेश माने, ॲडव्होकेट तुषार लोंढे, अरुण धेंडे, चंद्रकांत कांबळे, प्राध्यापक जहीर मुलानी, किसन गायकवाड, मनोज यादव आदी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Vita.